पण आपले तुडक्या मुडक्या बोलवणा प्रयत्न करू असं. पण आपले सगाळीमा विनोद दादा त्याने नातूसना वाढदिवस म्हणजे जन्मदिवस, विनोद दादाने नातूसना वाढदिवस होतो तठा आज मला असं वाटी राहिना का काय तीन एक हजार ना केक लया का काय मोठा, पण मला विचार होता मग आज तठं जाईल आणि विनोद दादाला भेटेन आणि त्याने नातूसला बी आशीर्वाद देईन आणि त्याने सुबीर सबरी धामना माझ्या डांगना तमाशा. पण तठ आता खाया पिया बठा बंद व्हाई गया आणि चांगलाच करा तेवरनी मला त्याला पेवाला भेटणार नाही, त्याने वतन मग अंग नाही जाईन. पण बाई एक जवानला विचारू का तू येवाला का नाही ती मी विचारू ताव. ओ रमेश दाजी,
ओ दाजी राम राम, दाजी राम राम.
हो हो राम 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 राम.
काय दाजी बेस?
काय चाललं बेस ना?
चांगला चांगला एकदम मस्त.
अरे तुला माहित नाही का, अरे सकाळीला मला आमंत्रण दिलं यार.
काय? हा काय हटो?
अरे विनोद दादाने सांगता असे का तो गरीबच माणूस, पण त्याला नाव मोठा.
हा
अरे त्याने नातूसना वाढदिवस म्हणजे जन्म जन्मदिवस हॅपी बर्थडे.
बरोबर बरोबर बरोबर.
अरे तठ मला आज आमंत्रण दिलं तर माने गाणं चाल रे तू.
काय बोलला तो? काय लोय? हा
अरे तठत सुबीर सबरी धामना तमाशा म्हणजे आपले डांगना डांगी तमाशा.
ले डांगे तमाशा दाजी येवलाच पडेल.
हा येवाल ना, हा तर मग चाल ना लवकर चल चल.
हा येवलाच. चाल चाल चाल. ए काय बात, थोडी दूर जावला बापाशी ते एक रुपया पण नाही.
अरे त्या म्हणजे भाडा बिडाल ना रे तुझी मग हा तिथं मग पैसे तर लागतात.
हा मग पैसा लागता का नाही? चाल
आणि तू कोणा पैसा नाही चालणार
मग पैसा लावला घर जा. आता पैसा लिहून तुला मग कसलाच नाही आणा.
असे, पण आयक आणि तो तुमने घरना मागला पोरे
हा हा ए तो तयारी कर रही ना.
खरं
हा तो बी वाला. हा हा निघी जाईल.
ए तुम्हाला बताडू दे, मैं त्याला बताडू तू मला बताड दे लवकर.
हा आता तुला बताडे आवाज.
हा लवकर ये, मला जाऊ दे लवकर,
चालो हा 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 चाल चाल चाल. राम राम राम.
मला जाऊ दे. रस्त्याला भेटेल तर त्याने हरी मग जाईल, नाही तर मला मला निघी जाईल मग. मला जाऊ दे लवकर.
डांगी बोललो काय राणी बोललो, डांगीच बोललो हा. तर माबी सबरी रमना म्हणा तमाशावाला ना वाघाळी मग
वाघाडी बा सुधरी बोल ना जरा, बोलता आवडत का नाही?
आणि मग कसं मग सांगणार
सांगाळी सांग, वाघाळी नाही सांगाळी.
काय ए मग बरोबर सांगणार
पाहिला सांगणार तर बठ्ठा लोक ऐकणार.
काय सांगणार मग?
सांगाळी आणि
मग गांडा हाव मग आंडू मसना पिला हाव
सांगाई सांग वागाडी
बराबर सांग ना.
नाही सांगायचं.
ए भाई तुला नाही समजो, चल गेट आउट.
ए
माने आकडे नाही राहुला. तुने आईला ढेकून जावं तुने
काय चाव
ढेकून
तुका मार खावला ना का किसा ए मला मगज गरमच राह मध्ये उतारीन तुला माहेर घोडा घोट करता किती ना पक्का गरम राह.
देनी काय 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 तुला मगज काय गरम धावणी ये ढोन नंदुरबार धाव नाही तर मग खांडबारा धाव.
हा काय करला
वेल्डिंग करलोय
का लोखंड ना काय माणूस आहेस रे तू.
<laughs> मग तदीच करी आणेल.
हवा हवा
हम्म बेस भुजलाय नेल.
निरा माने आईसला का फेकून जावं ना
हा अरे भाई तुने आईसला ढेकून नीचा वाडा तुला नी समज भाई तू मांग धाव मांग धाव न्याशना गांड तू नी तो
आणि ए असल मार खाशी तू आता माने हात ना माने आईसनी गांड का हवा ना ती तुला कोण लागा सांगी
कजो. अरे माने आईस लाग.
मग
अरे तुनी आईस ती माने आईस माने आईस ती तुनी आईस.
काय गोट खाली
तिने तिला झक मारायला तिने आईसना गांड सांगेल. अरे भाई तिने आसना गांड नाही सांगनेल मा डांग होणार नाव इसा सांगणार.
म्हणजे तू डांगूनच चालू ईसा हा हा
हा डांग होणार नाव. हा सोबडी सोबडी धामना. हो हा वा चिंचली ना. बेस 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 राम राम भावड. बेस बेस माझी बहिणी सहाराली जायची नाही तर तुम्ही मला दिजो. बदला करू बेस ना. बेस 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 म्हणता नाही रे दादी थोडा आपले मेवण्याच लागजो तो सौ रुपये कसं दिला यार अर्धीच बाटली येईल ते मग तो माने हिसाबी नाही होईना. काय यार दाजी आपले बेस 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 ना. हा साधन ससुरा ती तुम्हाला पेशल लावू पण सकाश ना लावी ना. चालेल चालेल. आपले काय नाव? हा तो वीस रुपये then तो मग बोल या दहा रुपये मानी सांगत नाही. हा बोल.
तर धावना काय बोल तर धावणी
तर जा ना कधी बी गोष्टी तुला नाही समजत ना नाही समजत ना.
नाही समजत नाही समजत काय करू
एक काम कर कधी बी गोष्ट तुला मा सांगा हा नाही समज तर एक काम करजो ते तट दुकानवर जायजो.
हम्म काय करूला
दोन रुपयाला मी येऊ प्लास्टिक ना गलास.
काय म्हणजे गलास हा काय करू
हा प्लास्टिक ना गलास लीजो दोन रुपया दे दीजो घर लीजो आणि फुल पाणी भरजो आणि ते मग बुडी मरजो.
हम्म बरोबर हा हम्म काय माणूस आहे
अखाय नाही बुडस तरी हो टोकर जनाक बुडवी दीजो तरी तू मरीच जाशी ईशा. आणि.
तू मरूलाच पाहिजेस, तहाच मानी घर मध्ये येईल.
कासनी कासनी कर मजा येईल, कासनी मजा येईल.
काय नाही, ईसा वहिनीच पाशी भाकर मागी खावला ईसा.
एसी बीसी नको तुला थोडी टाकी देईन तुला माहित.
पण तू तर मरी जायची तर किजा कशी जोडशी.
धाव धाव, तू धाव ना.
हा मजा. अरे भाई तू धाव, अरे तू धाव.
ए
ए रमेश भाऊ, मानी खोपडी जो छटकली ना, ए जो मा हानी उठे.
तुला सगळा जास्त. हा काय करशील?
ए रमेश भाऊ, ए रमेश भाऊ, तुला मा सांगते.
अरे
ए रमेश भाऊ, हा काय आहे भानगड मजो तुला कने बी गोष्टी सांगूला.
उगार उगारा माने गोटा ऐकरा तुका भानगडच कोरला ना. हा जास्ती तर धाव, जास्ती तर धाव रा, धाव ना तर धाव.
तू धाव, तू धावनी.
चले कर.
ए रमेश भवन,
काय कोरला हास, काय कोरला हास,
ए रमेश भवन, तू धावनी.
काय कोरला सांग ना. धाव ना काय?
ए रमेश भवन, तुला समजा.
अरे तो असेल झोपला काय
ए
तुला मा पुरा बघता किती राहते हे तोच तुका मारच खावला नास का काय?
तुला नाही दिसत, आगडा होता तरी.
धाव जास्ती तर धाव इथं.
तू धावनी, तू धावनी. अभी आपली सबरी धामना तमाशा आणा हा तो मा हेरूला जावला होता, पण मा एकलाच एकला नाही जाणार, एका दोन मेल त्याने हरी जाईन आणि सबरी धामना तमाशा हेरीन माझ्या.
मला बी जाऊ दे, लवकर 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 जाईल आणि गमत देखील आणि लवकरच फ्री येईल आणि विनोद दादा भेटेल आणि त्याने नातूस पोऱ्याला आशीर्वाद देईन आणि काहीतरी दहा पाच रुपये देणार पडतील मला. पण माई रस्त्याला एखाद पोरा भेटेल तर मी जाईल, नाही तर मना मना निघी जाईल. माझा
आम्ही एकला नाही जावाला हो, एका जुवान भेटील ते नाही झाली जावाला.
सावधान रे तू, तुला काय रस्त्याला माणसाने देखायचे.
राम राम.
राम राम माझ्या.
भगवान करता मोठा असतो.
ए तुला खो हुशारी माको ना.
ए काय आखो हो हो तेल नाही कोण ना, नाही तो ठोकी टाकी ना हो. तू काय हुशारी को होतो काय?
ए
हा
आडवे वरी तर बराबर बोल, नाही तर
आडवे ओरी नाही ना, वैसे को ऐसे तर बोली दी. तू काय आखतो हो?
फाचून मा
हातून नाही
मा खोपडी खराब आहे. हा
तो कोपडी खराब है तो पाणी टाकीने धोई लक नाही.
तुला खो हुशारी माको.
तुला काय आखो आखो आखो.
ए
ए ए ए सोबडी, ए सोबडी धामना सोनिया, आई झोडतो हो का, आई ठोकतो हो का?
काल समजते है तू,
काय हो काल ना हम माल माल भी हम जे का तू.
तू तू काल समजते है.
ए आ तोडे रे, ए दोन नाही पाछा मूत लागी उठा हले.
आणि काय जेवण नाही करणार ना कज
होडा नको देशी. मका खायना होतो.
आणि
खायना पण वाई जरा खायना मटन तो होडा खायना. विनोद भाई इसने दियाच करो रो मा बी ना जनी पाडा मा बी लियाच करा होडा होडा मटन तो हमने घर वाईला लिली दा हम ये चोर खींचा
कंगा आणि कसं तर पाडणार. ए, तू निघणास कडं
अरे सबरी धामना तमाशा हेरोला खरंच.
खरंच? अरे मै बी तर तठाई जाऊ.
તમે બી તો થઈ જાઓ.
कना गाव
हा
गाव गाव
ए भाई सांगा ना रो.
ए कोणी सांगा ना नाही. हा गावना नाव काय?
सांगा ना रो.
ए सांग ना गावना नाव काय?
वा गाडी.
काय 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 काय? ए ए सांग सर, कोणी सांगा नाही. सांग सांग ना, सांगा ना नाही कोणी. गावना नाव काय? सांग ना, सांग ना, सांग ना.
गावना ना सांगू ना तर सांगू रो.
हा सांग, सांग ना पटकन. सांग सांग ना,
काय हाय तर सातू जोडी अन्यायच करसे तर कशी काय सांगू मग सांगू र.
सांग ना लवकर,
सांग रे सोन्या तू ना बा आज एवढा मार खाईल का.
लवकर सांग ना.
सागाई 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 सा सागाई
ये नाही
इने अटक काय हवे इना कुळ काय हवा सागाई ना ए कुळ नाही रा.
काय कास ना. अरे सागाई नाही, सागाळी, सागाळी.
सागाळे सा मान सागाई सांगितले पण सागाळे.
अरे सागाळीला जावाला.
जावाला आपले विनोद भाई.
हा अरे पटला आपला सांगता असं का सरपंच पाटील कारभारी मोठमोठला आसामी आणि कार्यकर्ता आणि विनोद दादा गरीबच, पण ते आज लोकसभा येडावाकडा तमाशा दाखवत राहिला, बरोबर का नाही?
मग तमाशा दाखव. मग मग
अरे तो एवढा पोर्या त्याने मया भा.
अरे आणि पाटील कारभारी सरपंच कशाक तेसनी संघटन आणि विनोद विनोद दादाशी कशी संघटन.
हा अरे मग
अरे सरपंच साहेब अरे चार चार वाजताना पाच वाजता चार वाजताना आठ हा भाऊ काय लागेल मला सांगा.
आठ हजार. हा मग
अय आखू पाणी टाकी आणि सकाळ टाकी मा घर बोल मागायला आम्ही आता पाणी नाही.
मग त्यांना पेट्रोल डिझेल ना भाडा कोण देईल?
आणि सरपंच साहेब मग त्याला जख मारायला आपली निवडा का.
बडा जाऊ दे लवकर चाल, नाही तर तो केक लाया ना तीन हजार ना मला केक लाया कोण सरी
आ कोण रे? आणि विनोद दादा मला नाही दिल सक्कास उठीने भानगड होई जाईल. विनोद दादा अरे मला केक कज नाही दिले
कज अरे दिल रा लाईन रे तो
कद ओला येईल मग मरी जाईल तर ओला येईल.
पण आपण इथं ठेवते चाल आज अर्धेच बसणार आणि मग चाल लवकर.
चाल चाल अच्छा अरे दे जाऊ. ए
काय
काय करा ना आपले दोनच गडी का?
तुला काय मन मौना ती सांग
ए आपली दोनच गडी जाऊ.
आणि कोण हल्ल्याशी
अरे बदेलेली जाऊ ना मग तो बी फेस खाईल ना, फेस खाईल केक खाईल, केक खाईल मग सांगू फेस खाईल, केक खाईल तो बी.
आ बोलायला तर चांगला बोल, नाही तर मग हात बीत तर उचलीन ना तुला नरम कर टाकी देईन.
पण पण पुढंच मला शिकाडी दी जरा
काय काय सांगायला
काय खावाला ती.
हा असे हा तर काय नाही बद्याला बोलव लवकर.
चाल बद्याला बोलू. ए बद्या, बद्या, ए बद्या, बद्या. हय गुलू पोरना पोपला नाही होत पण हे वर त्या धरी खातो तो का पोपला धरी खावाला होणार का? अशा अशा करता बद्या.
हा
अंग देख तो सबरी धामना ए कुठला र हा सोबडी धामना तो सोन्या भाई ना मेन माणूस तमाशाना.
तो ना हा
हम्म त्याला जायने राम राम करले. हो मग पद्धतला कर.
जहानी मा.
राम राम.
हा राम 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 राम
ओ विनोद दादा राम राम
राम राम राम.
काली पोता विनोद दादा राम राम. मै ठपला दी जाता के काही गया
हे राम राम. काय बरं आहे ना?
हा बरं हा बरं हा गा मस्त हा दाजी I love you to.
एकदम मस्त आहे ना?
हा बरोबर ना आपलं सांगलं का?
बाई तुला पोर दिशी राहणार का मला I love you सांगस? मै पोर दिशी राहणार का मला I love you सांगस? हा I love you
मग तुला काय सांगणार? I love you to Isha नाही सांगणार.
आणि कसे सांगणार?
मग ईशा सांगणार आमना आयाला आणि भुईला हेरनेल का तू ईशा सांगणार काकडे काटा.
फटाफटा हानस तो काय सांगणार? आम्ही आयाला आणि बुईला नेल का तू? आणि तू का तुला I love you सांगेल का? तू का पोरी आहे ना तू? तुला का I love you सांगेल का? तुम्ही पोरे पोरे का लो सोन झोलशेल का? काय माणसारा तुम्ही.
रितला बोला ना. हा
तरी तुला बोला मग तू काय सांगणार?
रीतला का बोल ना.
तो तू काय ऐकणार?
आता म्हणा I love you to.
तू ना बाबा सांगेल I love you to. तू पोरी तू तुला I love you to सांगेल का? तू काय सांगणार? आमने आयाला आणि बोईला येईल का तू? मग कसे सांगणार तू?
अशा सॉरी हा, सॉरी सॉरी सॉरी.
मग हा तो आणि तुमने का तुमने गाय मोरी मोरी म्हणून गाय.
ती म्हणे बाई
नाही र, पण हाय का आठा विचारवाच तू का?
हा काय
चला लवकर.
तर चाल ना, तू निघ ना. काय
नाही र, आपी उगा उगाय जाऊस तर आपाला का सांगता टाइमपास होईल का?
तेच ना. आणि कसे करता झाला काटता झाला.
त्याने हा का हा करता नाही ना.
हा
अरे पोऱ्याना जन्मदिवस वाढदिवस बरोबर का नाही?
हा हा ए तम तमाशा the
आपी happy birthday to you.
हटटू you बजाच मा सांगील. ए आपली तमाशा दोन वायताला बंद कर द्यायला माना पाच वायता पेटू येटू
कज काय मग काय
पेटू येटू.
हॅपी टू ये टू. अरे हॅपी बर्थडे
हा तर ती जर हा हा आमने आई
तू ना पाच वाजेला पाटाला.
मला नाव कसं लिहिलंस?
कसं
यो काय सांग ना बदे.
तेच ना कधी रबी
अरे
बदिये
अरे भाऊ भाई बर्थडे नाही सांगणार रे, हॅपी बर्थडे.
होय हे राजू
ते मग बदिये येत का नाही?
ये ना.
तू बदिये कसं नाव घर करील? हा हा मला सांग ना सॉरी.
मला डोका नको खिजवाडा सर, तुम्हाला पण सांगेल. Sorry sorry.
हा तेच ना.
आपण एक मस्त माताजीना गरबा लावत जाऊ.
बस माताजी ना
हा आणि आपले कोकणी पाडावाला विलास दादा पण येईल.
खरंच
खरंय ना, तो मोठा माणूस.
कोकणी पाडा ना
आ कोकणी पाडावाला विलास दादा मला माहिती लागणार कवानी तरी पण तो आता भेटायला जुनेल नाही.
कंच रे
तेना पोरी आता सरपंच व हा खराच रे.
मग खराय आपल्याला पैसा दिल ना
आणि तो काय
मग आपे पैसा सोडवता फिरजे मग मागी खावानी गोष्ट आहे.
ए, तर लवकर आपली माताजीना गरबा लावत जा मस्त. हा आपले गुजराती गरबा.
बस बस. ए भाई चालू करा. हा स्टार्ट. ए गरबे रमे गरबे रमे.
मैं चालू भी नहीं नहीं करेल तर.
कज कज
अरे गाणं पण चालू करायला नाही तर ते नाचायला चालू होई गे
ए तू चालू नाही करे आणि आम्ही चालू आहे हा ते नाही
आणि कठा हा बराबर. हा स्टार्ट टू वन स्टार्ट.
ते नाही करायला पाहिजे ना,
कोण वय हो का उन्हालाच नाही तो.
उडायली नाचायला पाहिजे मग कधी ना उभा
चला या मग, चला चला. ऊंचे डोंगर थी उतर्या वागरे. हो तो लोकसभा घ्या आणि तंगानी ज्या वागू ना.
कठोन वागवून आलं
अरे वाघ नाही ना, अरे उचे डोंगर ते उतरे वाघ म्हणजे अंबे माता तेवर बसीस उतर वाघवर मग
कासवर वाघवर हई वाघवरच कध बसावी.
अरे सांगता असे का शक्ती माता होती वाघ ते ना म्हणजे अर्थ वाहन.
हा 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 वाहन आणि हई तर श्यावर कधी नस बसावी.
हा
अरे बाबा तरशेवर बिशुला बिया ना ते तरशे म्हणजे कोंबडा खाणी पक्काली जातात.
बराबर. हा ऊंचे डोंगर थी उतर्या वाघ रे हमारी अंबाजी माँ. ऊंचे डोंगर थी उतर्या वाघ रे हमारी अंबाजी माँ. पेलो वाघने पासो वाड रे हमारी अंबाजी माँ. पेलो वाघने पासो वाड रे हमारी अंबाजी माँ. ऊंचा डोंगर थी उतर्या वाघ रे हमारी अंबाजी माँ. ऊंचा डोंगर थी उतर्या वाघ रे हमारी अंबाजी माँ.
तुला ना कोकला होऊन तो मग सांगा ना इशिरो करी आंबे माथा उतरू हो वागवर बिसी.
इसी करी मार खा एक सार झोडशी नको.
अरे माताजी ना गरबा चांगला.
माताजी ना तुला बहासी झाला
ए मला बाबास नाव नको तुला मी सांगतो.
बाबास ना तर तुम्हाला काकाच लागो काकावाला तुला बहासी झाला वो रोज ना ते ना होयत रोज ना होयत गरबा
काकावाला. अरे भाऊ तशा नाही, उच्च डोंगर ती उतरे वाघ रे.
तुला बहास लावा उतर्या मोत्र्या वाघ रे तुला बास लाव कायम ना ते ना उचे डोंगर ते मोत्र्या वाघ रे तुला बास लाव
अरे तुम्हाला आवड व तुम्हाला गरबा यावा तर लावा ना.
लाव दो कायम ना लाव तो उतर्या मोत्र्या वाघ रे तुला बाबाच लाव का तुला बास लाव का तुला आईस लाव लावाला जातो उतर्या मोत्र्या वाघ रे.
लाव.
बाबा अंगाई अय अय बेस करी वाजव जा नाही तुला मुसडा फोटा किती.
हा
हा कपडाली मागतो तुम्ही बाबाच नाही तो
हा
आय एक केस मास्तर ए ढोलगे भाई तू ना बराबर जोड. ए घुंगरावा भाई तू ना बराबर हिलव. ए केस मास्तर तू ना बराबर दाब.
ए गणावा भाई तुला बरोबर कहाड.
हा
अरे राग कहाड ना.
हा हाय ती का त्यानेच बा बाबाच लावलं. हाय हाय हाय
वा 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 वा
अरे वा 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 वा,
हाय हाय हाय
शाबाश, क्या सूर निकाला है.
कोतवा तर तुला मग सांगा ना होय तर वाय
हाय तर पक्का
तुला ताऊ ना आणि तू काय करस? हाय म्हणजे रडस का काय करस?
सूर धरू हाय जो केस मास्तरला नाही पकडायचा ना. हाय ए हे सांजना समय सर सूरज न में कोई उपन कोटरी कोई साम कोई गोरो आणि चोरी आणि चोरो नारविंदे ऊर चकर चूर बेला फादर ने फूर छम छमे छमे जिनो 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 पेली वागती रे आवे पेला गामडाने देनु चिलरी चबिली नार धम धम धमे चिलरी चबिली नार धम धम धमे देडकी तानी जसे रे लोल.
तुला बाबा असं गरबा लावणार गुजराती गाणं असे येतात. आता म्हण देडकी ताणी जसं रेलो
आता मग उलट वाला होता ना.
कसे
देडकी तानी जसे रे लोल देडो कहागी जसे.
अरे भाऊ असे नाही हो गरबा. ओढणी ओढू अडून उडी जाय हो गरबा असे वायदे वायदे
होय ठोकर होय ठोकर.
बाबा एक काम कर, याला एकदम फर्स्ट क्लास गरबा लाव.
हा
माना गरबा नपास कर दिना ना, पण तू एक गरबा लाव.
मला विचार ना
तू अच्छे लाव का हो बसीने ढ ढ रड अच्छे लाव.
तर तू एक चोपडी नी ना कारभार लिहिणं हटा बीस.
माझ्या पुस्तकनी पेन लिशीन बसून.
हा पुस्तक नी पेन लिहिणं बीस.
बरं बरं चालेल.
हा मा गरबा लावा.
हा
हा आता यो गरबा तुला नवरात्र मग काम दी.
हा
हा आय ए अंबे माता सायकलवर बीसी जाय, अंबे माता सायकलवर बीसी जाय, ई सुकट भी खाय ई बोंबील भी खाय, ई सुकट भी खाय ई बोंबील भी खाय, हाय बॉयलर चाटी पुसी खा.
हा ना काय लावसणार आता म्हणा अंबे माता सायकलवर बसी जाय. हाय बोंबील बी खाय, हाय सुकट बी खाय आणि बॉयलर तर चाटी पुशी खाय. तुला अकल बिकल होत?
पण होय गरबा
अहो गरबा कोणी लिखेल?
हा गरबा यांनी लिखेल.
बद वा ए बदिया मावर नको लावत.
हा र
हा
हो गरबा कोणी लिखेल?
हा गरबा यांनी लिखेल.
ए बदिया हा र मावर लावत.
ए
आता मला बोंबील बी खाय, सुकट बी खाय आणि बॉयलर चाटी पुशी खाय. हो गरबा कशा लिखेल कोणी?
यांनी लिखेल.
ए बदिया
बिनलाज ना.
पण लिखेल त्यांनी तो.
तर तुला काय असं लिखायला लावता ना?
लिखूला या लिखना, पण याला वाचता आवडा नाही ना.
लिखायला बरा लिखता आवड आणि वाचता कशाने आवड?
याला आवडत नाही तो.
आणि तव
तो मग यांनी वापस दिला ती पुस्तक.
तव कशाक लावणार?
तो मग यो लावना.
कोण लावणार?
मा गरबा लावना, पण यांनी लिखेल तो गरबा. आज विशाल गरबा ते मग लिखेल होता.
कशा कशा?
आ आठमे दिवस तने बोंबील खवडावो, आठमे दिवस तने बोंबील खवडावो, नवमे दिवस तने बॉयलर खवडावो, नवमे दिवस तने बॉयलर खवडावो, दसमे दिवस तने रसा पिवडावो.
अरे दहावे दिवसला म्हणजे दसऱ्याला दिवसला तिला फोटा आपली दहावीसने थावी तिजान आणि बॉयलरला रस आणि बॉयलर आपले मर्जान खायजान.
मा सांगायचं ती काय काय तो ईशा यो सांग यो गरबा योज लिखो.
हे, आठच ना
अठच ना
मग
अठच छबरी धामनी गमत हवी.
आठच आठच.
अठच अठच.
ए, मालकला बोलव.
हा हा तू बोलाव ना, मग बोलव.
तू बोलाव रे काय बट आता तुला आवड.
मा बोल बस बस माय माय बोलवू. हा
त्या मावची भाषा बोलतील तर मावची मग.
मला ती येत नाही.
अच्छा हा, चल बरं.
ओ मालिक, ओ मालिक,
ओ राम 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 राम.
<coughs> सलाम.
सलाम. अरे भाई सलाम. मी राम राम.